वेताळाचा कोप. रात्रीच्या गडद अंधारलेल्या रात्री घनदाट जंगलाच्या कुशीत वसलेल्या एका छोट्या गावात भयान शांतता पसरली होती. दगडवाडी नावाचं ते गाव तसं तर निसर्गरम्य आणि शांत, पण गेल्या काही वर्षांपासून एका विचित्र आणि भयानक घटनेनं गावाला शापित बनवलं होतं. गावातल्या लोकांच्या मनात भीतीचं साम्राज्य पसरलं होतं. गावाच्या वेशीवरच एक फार जुनं आणि भग्न शिवमंदिर होतं. त्या मंदिराच्या परिसरातच एक भलामोठा वटवृक्ष होता, ज्याच्या फांद्या काळ्या सापांसारख्या जमिनीवर लोळत होत्या. त्या वटवृक्षाखालीच एक जुनाट आणि रहस्यमय विहीर होती, जिच्या काठावर एक विचित्र दगडी मूर्ती स्थापन केलेली होती. ती मूर्ती म्हणजे वेताळाची मूर्ती असं गावकरी म्हणायचे. गावातली आख्यायिका अशी होती की अनेक वर्षांपूर्वी एका दुष्ट तांत्रिकाने वेताळाला प्रसन्न करून गावात अमाप शक्ती मिळवली होती. पण त्या शक्तीचा गैरवापर केल्यामुळे वेताळ क्रोधित झाला आणि त्याने गावाला शाप दिला. त्या शापानुसार गावात दरवर्षी एका विशिष्ट दिवशी एका व्यक्तीचा बळी जाणार होता. गेल्या काही वर्षांपासून गावातील लोक दरवर्षी एका व्यक्तीच्या रहस्यमय मृत्यूला सामोरे जात होते. त्या व्यक्तीचा मृत्यू नेहमीच विचित्र आणि भयानक पद्धतीने होत असे. कोणालाही त्या मृत्यूचं कारण कळत नव्हतं. गावात भीतीचं वातावरण पसरलं होतं. लोक सूर्यास्तानंतर घराबाहेर पडायला घाबरत होते. वेताळाच्या भीतीनं गावातील लोक त्रस्त झाले होते. यावर्षी गावातल्या तरुणांमध्ये भीतीचं वातावरण जास्तच पसरलं होतं, कारण वेताळाच्या शापानुसार या वर्षी एका तरुणाचा बळी जाणार होता. गावातला सर्वात धाडसी तरुण अर्जुन यालाही या गोष्टीची भीती वाटत होती. अर्जुन एक हुशार आणि धाडसी मुलगा होता. तो गावातील लोकांच्या मदतीला नेहमी धावून जायचा. अर्जुननं ठरवलं की तो वेताळाच्या शापाचं रहस्य शोधून काढेल आणि गावाला या भयानक संकटातून वाचवेल. त्यानं आपल्या काही मित्रांना एकत्र केलं आणि वेताळाच्या शापाचा शोध घेण्यासाठी एक योजना आखली. त्यांच्या योजनेनुसार ते रात्रीच्या वेळी वेताळाच्या मंदिराकडे जाणार होते आणि तिथे वेताळाच्या शापाबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करणार होते. रात्रीच्या वेळी अर्जुन आणि त्याचे मित्र मंदिराकडे निघाले. घनदाट जंगलातून वाट काढत ते मंदिरापर्यंत पोहोचले. मंदिराच्या परिसरात भयान शांतता पसरली होती. वटवृक्षाच्या फांद्या अंधारात सापांसारख्या दिसत होत्या. वेताळाची मूर्ती अंधारात अधिकच भयानक दिसत होती. अर्जुन आणि त्याच्या मित्रांनी मंदिराच्या परिसरात शोध सुरू केला. त्यांना मंदिराच्या भिंतीवर काही जुनी आणि विचित्र चित्र दिसली. त्या चित्रांमध्ये वेताळाच्या शापाबद्दल काही संकेत दडलेले होते. त्यांनी ती चित्र काळजीपूर्वक पाहिली आणि त्यातून काही महत्त्वाचे संकेत शोधून काढले. त्या संकेतांनुसार वेताळाचा शाप तोडण्यासाठी त्यांना एका विशिष्ट ठिकाणी जायचं होतं. ते ठिकाण म्हणजे गावाच्या बाहेर असलेलं एक जुनं आणि रहस्यमय तळं.
त्या तळ्यातच वेताळाच्या शापाचं रहस्य दडलं होतं असं त्यांना समजलं. अर्जुन आणि त्याचे मित्र तळ्याजवळ पोहोचले. तळ्याजवळ एक विचित्र आणि भयान शांतता पसरली होती. तळ्यातून एक थंडगार पण दुर्गंधीयुक्त हवा येत होती. त्यांना जाणवलं की वेताळ त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे. त्यांनी तळ्यात उतरण्याचा निर्णय घेतला. तळ्यात उतरताच त्यांना एक विचित्र आणि भयानक अनुभव आला. तळ्यातून विचित्र आवाज येत होते आणि त्यांना कोणीतरी अदृश्य शक्ती स्पर्श करत असल्याचा भास होत होता. तळात त्यांना एक जुनी आणि रहस्यमय पेटी सापडली. त्या पेटीत वेताळाच्या शापाबद्दलची माहिती लिहिलेली होती. त्या माहितीनुसार वेताळाचा शाप तोडण्यासाठी त्यांना एका विशिष्ट विधी करायचा होता. अर्जुन आणि त्याच्या मित्रांनी तो विधी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पेटीत सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी केल्या. विधी पूर्ण झाल्यावर त्यांना एक विचित्र आणि भयानक आवाज ऐकू आला. वेताळाचा कोप झाला होता. वेताळ त्यांच्यासमोर प्रकट झाला. तो खूप क्रोधित आणि भयानक दिसत होता. त्याने अर्जुन आणि त्याच्या मित्रांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण अर्जुन आणि त्याच्या मित्रांनी घाबरून न जाता वेताळाचा सामना केला. त्यांनी आपल्या धाडसाने आणि युक्तीने वेताळाला हरवलं. वेताळ पराभूत झाला आणि त्याचा शाप संपला. गावावरचं संकट टळलं. गावात शांतता परतली. लोकांच्या मनातील भीती दूर झाली. अर्जुन आणि त्याच्या मित्रांनी गावाला वेताळाच्या शापातून वाचवलं होतं. गावात आनंद आणि समाधान पसरलं होतं. अर्जुन आणि त्याच्या मित्रांनी गावातील लोकांना वेताळाच्या शापाबद्दलची माहिती दिली. त्यांनी लोकांना सांगितलं की भीती आणि अंधश्रद्धा यांवर विश्वास ठेवण्याऐवजी धाडसाने आणि युक्तीने संकटांचा सामना करायला हवा. दगडवाडी गावातील लोक अर्जुन आणि त्याच्या मित्रांचे आभारी होते. त्यांनी अर्जुनला गावाचा नायक म्हणून गौरव केला. अर्जुन आणि त्याच्या मित्रांनी गावातील लोकांना एक नवीन आणि सकारात्मक दृष्टिकोन दिला. वेताळाच्या शापाचा अंत झाल्यानंतर दगडवाडी गावातील लोकांनी एक नवीन सुरुवात केली. त्यांनी गावातील जुन्या आणि अंधश्रद्धाळू परंपरांना मागे टाकून आधुनिक विचारांना स्वीकारलं. गावात शिक्षण आणि विकासाची नवी पहाट उगवली. अर्जुन आणि त्याच्या मित्रांनी गावातील तरुणांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. गावात शांतता आणि समृद्धी नांदू लागली. दगडवाडी गाव आता एक आदर्श गाव बनलं होतं. गावातली प्रत्येक व्यक्ती आनंदी आणि समाधानी होती. वेताळाच्या शापाची कहाणी आता फक्त एक आठवण बनून राहिली होती. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.